बोला बोला एकदा भक्तलिंग हर बोला हर, सिद्धेश्वर महाराज की जय. ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेस येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे सोलापूरच्या पुण्यनगरीत हार्दिक हार्दिक स्वागत व मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जी एस करजगीकर ज्वेलर्स व करजगीकर परिवार, सोलापूर. विक्रांत (मुन्ना) वानकर मित्र परिवाराच्या वतीने नंदीध्वज विसावा पूर्ण केलेल्या नंदीध्वजधारकांचा सत्कार. ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेत एक नंबर नंदीध्वज यशवाले, दोन नंबर नंदीध्वज मंजुनाथ स्वामी, चार नंबर नंदीध्वज अनिरुद्ध पाटील, पाच नंबर नंदीध्वज नितीन स्वामी, विवेक फुलारी यांचा सत्कार विक्रांत (मुन्ना) वानकर, कुंदन खटके, तुषार पवार, अभ्यंकर काका, दोन नंबर नंदीध्वजांचे प्रमुख मास्तर अनंत अंजिखाने यांच्या हस्ते दक्षिण कसबा येथील गद्रे लक्ष्मी मंदिरात करण्यात आले. यावेळी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना तुषार पवार म्हणाले की, आगामी काळात जास्तीत जास्त तरुणांनी भरपूर मेहनत घेऊन ग्रामदेवताची सेवा करावी असे मत व्यक्त केले.
ते पाच नंदीध्वज एक ते पाच नंदीध्वज धारकांनी ज्या ज्यांनी ज्यांनी विसावा व नगर नगर प्रदक्षिणा पूर्ण केला त्यांचा आज त्यांचा आज सत्कार करण्यात आलेला आहे पूर्ण मित्रपरिवाराच्या वतीने. तरी अशीच सेवा कायम घडत राहावं ही ईश्वर आपले सिद्धरामेश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.